जुन्या काळातील गोष्ट आहे. शहरात राहणारा सबल नावाचा मुलगा त्याच्या आयुष्यात खूप निराश होता. त्याच्या निराशेचे कारण म्हणजे तो अजूनही काहीच करत नव्हता. त्याचे आई वडील त्याला टोमणे मारायचे की तुझे सगळे मित्र काही ना काही करत असतात, पण तरीही तू अजून घरीच बसून आहेस. मित्रांमध्येही त्याची अनेकदा खिल्ली उडवली जाते. तो कुठेही गेला की लोक त्याला विचारायचे की तो काय करतोय. हळूहळू त्याने नातेवाईकांना भेटणे आणि लोकांशी बोलणे बंद केले. तो कित्येकदा घरीच राहायचा. तो एकटाच रडत बसून देवाला शाप देत त्याच्या नशिबाला दोष देत होता. आता त्याला आपल्या आयुष्याचं खूप काही वाटायला लागलं होतं. कधी कधी त्याला वाटायचं की तो काही करण्याच्या लायकीचाच नाही, मग जिवंत राहून काय उपयोग. त्याने मरायचं ठरवलं. एके दिवशी शहरातील एका रस्त्यावरून तो जात होता. तेव्हाच त्याला एक गुरु दिसले, जे त्यावेळी इतरांना दुःखावर प्रवचन देत होते. तोही त्याच गर्दीत मागे बसून गुरूंचे प्रवचन ऐकू लागला. दुःख हे आपल्याला जीवनाचे सत्य सांगून जीवन योग्य पद्धतीने कसे जगायचे हे शिकवणाऱ्या शिक्षकासारखे असते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुमच्या गुरुकडून दुःखाच्या रूपात आयुष्य जगायला शिकू शकता, किंवा हवं असेल तर तुम्ही त्याला दुःखात बुडवून रडत बसू शकता. सबल ही गुरूंच्या या सर्व गोष्टी लक्षपूर्वक ऐकत होता, पण त्याला या गोष्टींमध्ये कोणताही अर्थ सापडला नाही. तो उभा राहिला आणि म्हणाला, दुःख काही शिकवून जात नाही, वेदना देऊनच तो निघून जातो. दुःखाची वेदना अनंत आहे. असे वाटते यानंतर ज्या व्यक्तीला काही मिळणार नाही तो देखील त्याच्या समोर लहान दिसू लागतो. गुरु त्याला म्हणाले, अखेर तुझे दुःख काय आहे? सबलने आपली सर्व व्यथा गुरूंसमोर सांगितली आणि विचारले, तुमच्याकडे माझ्या या दुःखावर काही उपाय आहे का? हे ऐकून गुरु हसले आणि म्हणाले, तुमच्या आयुष्यात खरे दुःख ज्या दिवशी असेल त्या दिवशी तू माझ्याकडे ये, मी नक्कीच तुझे दुःख दूर करेन. असे बोलून गुरु हसायला लागले. सबलने त्याच्या प्रश्नाचा विचार केला, म्हणजे माझे दुःख खरे नाही का? मी ज्या दुःखातून जात आहे ते खोटे आहे का? माझे दुःख कोणी समजू शकत नाही? जेव्हा आई वडीलच माझं दुःख समजू शकले नाही तर हे गुरु तरी कसे समजणार? सबलने त्याच्या दुःखाने त्रस्त झालेल्या स्वराने निर्णय घेतला की आता आपण काहीतरी करून दाखवूया. त्याने एक छोटासा व्यवसाय सुरू केला, पण त्यात यश मिळत नव्हते. पण तो काहीतरी प्रयत्न करतोय याचा त्याच्या घरच्यांना आनंद झाला. तो त्याच्या व्यवसायात गुंतला होता आणि हळूहळू यशही येऊ लागले. त्यानंतर त्याने वेग घेतला आणि अवघ्या 3 वर्षातच तो मोठा उद्योगपती बनला. आता या सबलच्या आजूबाजूला असे अनेक लोक होते ज्यांना त्याची काळजी वाटायची.
तो आवडायला लागला होता. त्याच्या कामाचे सर्वजण कौतुक करायचे. आता त्याचे कुटुंबीयही त्याचे कौतुक करताना थकत नव्हते. दिवसेंदिवस त्याच्या मित्रांची संख्या वाढत होती. आता तो त्याच्या आयुष्यात खूप खुश होता. त्याच्या काही मित्रांनी त्याला सल्ला दिला की मोठा उद्योग बंद कर आणि तू जास्त आनंदी पुढे जाण्याचा विचार कर, की तू या शहरात, या राज्यात सर्वात मोठा व्यवसाय करणारा झालास तर तुला किती आनंद होईल, किती लोकांना तुझ्यात सामील व्हायला आवडेल, तुझी किती कमाई होईल. राजा स्वतः तुझ्याशी मैत्री करू इच्छितो आणि गरज पडल्यास तुझ्याकडून पैसे घेईल. मित्रांचे हे बोलणे, हे प्रकरण सबलच्या मनात घर करून गेले. आता तो अधिक पैसे कमवण्याचा प्रयत्न करू लागला, पण त्याला या सगळ्याची खूप लवकर करण्याची गरज घाई होती. हे सर्व मिळवण्याच्या प्रयत्नात त्याला जास्त वेळ वाया घालवायचा नव्हता. त्यामुळेच तो अयोग्य अशा गोष्टी करू लागला. त्याने आपल्या मित्रांकडून मोठ्या प्रमाणात पैसे उकळण्यास सुरुवात केली. अधिक नफा कमवायच्या लालसेपोटी त्याने आपल्या मालामध्ये भेसळ सुरू केली. इतर व्यापाऱ्यांविरुद्ध षडयंत्र रचले, त्यांना धमकावले. त्याच्या मित्रांनी त्याला जे काही करायला सांगितले ते सर्व करत राहिला. तो इतर पद्धतींपेक्षा जास्त पैसे कमवत होता, पण आता त्याच्या आयुष्यात फक्त शांतता होती, सुख होतं, पण त्याची मनशांती नाहीशी झाली होती. त्याला रात्री झोप येत नव्हती. तो सतत व्यस्त होता. सुखाच्या सर्व गोष्टी मिळूनही त्याला कोणाचाच आनंद घेता येत नव्हता. एके दिवशी सबल त्याच्या कामाच्या निमित्ताने कुठेतरी जात होता. त्याला वाटेतला गुरुचा आश्रम दिसला. तो थांबला. तो गुरूंकडे गेला आणि म्हणाला, गुरुदेव, तुम्ही म्हणालात की जेव्हा तुमच्या आयुष्यात खरे दुःख येईल तेव्हा माझ्याकडे ये. आता मी खूप दुःखी आहे. माझे निद्रानाश होते. रात्रीची झोपच गायब झाली आहे. मला कुठेही शांतता मिळत नाही. अशा प्रकारे सबल यांनी आपल्या सर्व समस्या गुरूंसमोर सांगितल्या. गुरु म्हणाले, तू मला पहिल्यांदा भेटलास तेव्हाही तू काही दुःखात होतास. त्या दुःखातून तू काय शिकलास? त्यावर बोलला की मी शिकलो, फक्त विचार करून आणि काळजी करून काही होत नाही. तुमचा विचार प्रत्यक्षात आणण्यासाठी तुम्हाला काम करावे लागेल आणि केवळ काम करून काही होत नाही. आपले काम शेवटच्या टप्प्यावर नेणे देखील आवश्यक आहे. मन कितीही निराश झाले आणि जेव्हा वाटेल की आता भविष्यात काही होणार नाही, तेव्हा निराश न होता मी जे काही करत आहे त्यात मला नक्कीच यश मिळेल असा विश्वास ठेवायला हवा.
लोक फक्त यशस्वी लोकांनाच मान देतात. मग कोणी कितीही चांगले असो, तो लोकांच्या नजरेत खूप महान आहे. हे सर्व मी शिकलो. त्यावेळी गुरु हसून म्हणाले, हे खरे दुःख नाही. जेव्हा तुमच्या आयुष्यात खरे दुःख येईल तेव्हा मग माझ्याकडे ये, मी नक्कीच ते सोडवीन. मग गुरूंना सबलने स्वतःबरोबर आणलेल्या सोन्याच्या नाण्यांनी भरलेली घागर गुरूंना भेट म्हणून देऊ केली. ते पाहून त्याला गुरु म्हणाले, याचा मला काही उपयोग नाही. त्या झाडाखाली खड्डा खणून त्यात पुरून टाक. गुरूंनी सांगितल्याप्रमाणे सबलने तो घागर झाडाखाली पुरला आणि तेथून निघून गेला. काही दिवस व्यवसाय चांगला चालला होता, पण चुकीच्या व्यवसायामुळे हळूहळू व्यवसायात तोटा येऊ लागला. त्याची सर्व संपत्ती हळूहळू संपुष्टात येऊ लागली आणि एक दिवस असा आला जेव्हा त्याच्याकडे काहीच उरले नव्हते आणि त्याच्यावर कर आकारला गेला होता. परंतु त्याने त्याच्या मित्रांकडून सर्व कर्ज घेतले होते म्हणून तो आरामात होता. तो विचार करायचा की त्याचे मित्र वाईट काळात त्याला साथ देतील, पण तसे काही झाले नाही. वाईट वेळ येताच मित्रांनी प्रथम त्यांच्याकडे कर्जाची मागणी करण्यास सुरुवात केली आणि कर्ज परत न केल्यास जीवे मारण्याची धमकी दिली. त्याच्या हितचिंतकांनी, त्याच्यावर प्रेम करणाऱ्या प्रत्येकाने त्याच्याकडे पाठ फिरवली. त्याचे मित्र जे त्याच्यासोबत मस्ती करायचे आता त्याच्यापासून पळू लागले. त्याच्या घरच्यांनी त्याच्या चुका आणि उणीवा मोजायला सुरुवात केली. त्याच्या सर्व मालमत्तेचा लिलाव झाला आणि त्याच्याकडे काही शिल्लक राहिले नाही. त्याने वडिलांकडे मदत मागितली तर वडील म्हणाले, माझ्याकडे थोडीच मालमत्ता आहे, हेही मी तुला दिले तर तुझ्या आईला कुठे ठेवणार? मालमत्ता हा आपला शेवटचा उपाय आहे. सबलला आता जास्त दुःख होते. त्याचे दुःख समजून घेणारे आजूबाजूला कोणी नव्हते. तो लोकांना भेटला, पण त्याची फसवणूक झाली आणि विश्वासघाताने त्याचे मन दुखावले गेले. त्याला वाटू लागले, आता जगण्यात काय अर्थ, आता मरण हाच आधार आहे. तो आत्महत्या करण्यासाठी डोंगराकडे जात होता. त्याला अचानक आठवण झाली की गुरु म्हणाले होते की जेव्हा तुमच्या आयुष्यात खरे दुःख येईल तेव्हा मग माझ्याकडे ये. सबल गुरूंकडे गेला आणि आपली सर्व व्यथा सांगितली. तो डोळ्यात पाणी आणत म्हणाला, माझे हे दुःख सोडवा गुरुदेव. गुरु म्हणाले, जेव्हा तुमच्या जीवनात खरे दुःख येते मग माझ्याकडे या, मी नक्कीच सोडवीन. माझ्या आयुष्यात सध्या जे घडत आहे ते दुःख नाही का? हा प्रश्न सबलने विचारला. शेवटी खरे दुःख काय आहे गुरुदेव? गुरु म्हणाले, आधी तुम्ही सांगा की तुमच्या या दुःखातून तुम्ही काय शिकलात? सबल म्हणाला, आपल्या यशामुळे, आपल्या प्रगतीमुळे जी माणसे आपल्या आयुष्यात आली आहेत ती नक्कीच आपला विश्वासघात करतील, कारण ती वाईट काळात आपल्या पाठीशी उभे राहणार नाहीत हे मला कळले.
ते फक्त चांगल्या काळातच आमचा फायदा घेतात आणि वाईट काळात आम्हाला सोडून देतात. फक्त अशा लोकांवर विश्वास ठेवला पाहिजे जे आपल्या वाईट काळात, अपयशाच्या वेळी आपल्या पाठीशी उभे असतात. पण अशी माणसे फार कमी असतात. पण ज्यांच्याकडे असतात त्यांचा त्यांनी आदर केला पाहिजे. त्यांचा अपमान होता कामा नये. कोणाच्या विरोधात कधीही कट रचू नये हे देखील मी शिकलो. माणसाने आपले काम प्रामाणिकपणे आणि संयमाने केले पाहिजे आणि कधीही लोभी होऊ नये. मित्र हा मानवी स्वभाव आहे. आपली सर्व व्यथा आणि अनुभव सांगितल्यावर सबल डोळ्यात अश्रू घेऊन गुरूंसमोर बसला होता. काही वेळाने गुरु उठले आणि त्यांनी त्या झाडाखाली खड्डा खणून सोन्याच्या नाण्यांनी भरलेला घागर बाहेर काढला आणि सबलला दिला आणि म्हणाले, तुझ्या आयुष्यात खरे दुःख आल्यावर माझ्याकडे ये. मग त्याने गुरूंचे आभार मानले आणि त्यांना नमस्कार करून तिथून निघून गेला. त्या पैशातून त्याने छोटासा व्यवसाय सुरू केला. छोटे व्यापारी असण्यामागेही काहीतरी होतं. त्यांनी अत्यंत निष्ठेने आणि प्रामाणिकपणे व्यवसाय केला. काही वेळातच तो आपल्या शहरातील मोठा व्यापारी बनला. त्यांचे जीवन सुख आणि सुविधांनी भरलेले होते. पण कोणी कितीही चांगलं असो, कितीही चांगलं वागलं तरी दान केलं, गरजूंना मदत केली, लोकांना मदत केली, पण जीवनात दुःख हे एक ना एक दिवस येतेच. तर ते तसेच सबलच्या आयुष्यातही दुःख आले. त्याच्या आईवडिलांचा दोघांचाही एकाच दिवशी मृत्यू झाला. सबलचे त्याच्या आईवडिलांवर खूप प्रेम होते, त्यामुळे त्यांच्या मृत्यूने त्याला खूप दुःख झाले. दोघांचेही पार्थिव स्मशानभूमीत नेण्यात आले. तेथेच त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. आईवडिलांचे मृतदेह जळताना पाहून त्याचे मन अस्वस्थ झाले. जेव्हा तो घरी परत आला.